नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी भाग्यश्री प्रधान आणि तुम्ही पाहतात मराठी GK answer and question. आपण तलाठी भरती 2025साठी सराव प्रश्नपत्रिका घेत आहोत, प्रश्न आणि उत्तरं घेत आहोत जनरल नॉलेजचे. तर हे जे प्रश्न आणि उत्तरं आहेत हे 2023मध्ये तलाठी भरतीचे TCSनुसार घेतलेले प्रश्न आणि उत्तरं आहेत, ते आपण पाहणार आहोत. TCS पॅटर्ननुसार हे जे प्रश्न 2023मध्ये परीक्षा झाली ते प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, या सिरीजच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, आपण टेस्ट सिरीज चालू केलेली आहेत पोलीस भरती, तलाठी भरतींची, कारण ऑक्टोबर महिन्यामध्ये पोलीस भरती निघणार आहेत आणि त्याच्या पाठोमागच तलाठी भरतीही निघणार आहेत. त्या अनुषंगाने आपण ही टेस्ट सिरीज चालू केलेली आहेत तलाठी आणि पोलीस भरतीची. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला जर कोणत्याही भरतीचे म्हणजे पोलीस भरती, तलाठी भरती, वनरक्षक भरती, MPSC भरती, कोकण रेल्वे विषयक असो किंवा इतर सरळ सेवा भरतीसाठी जनरल नॉलेजचे प्रश्न, मागील प्रश्नपत्रिकांची PDF किंवा जनरल नॉलेजचे कोणत्याही विषयाची 500 प्रश्नांची वारंवार विचारले जाणारे 500 प्रश्न जे आहेत, कोणत्याही परीक्षेला वारंवार विचारले जाणारे जे 500 प्रश्न आहेत त्याची PDF तुम्हाला मी देणार आहे. ती फक्त 49 रुपयामध्ये देणार आहेत. ही ऑफर या परीक्षेच्या अनुषंगाने आहेत आणि कमीत कमी किमतीत जास्तीत जास्त तुम्हाला या PDF मध्ये फायदा होणार आहेत. तुम्ही जर पोलीस भरतीच्या 10 वर्षाच्या प्रश्नपत्रिकांची PDF मागितली तर तीही मिळेल. 10 वर्षाच्या जनरल नॉलेजची PDF मागितली तर तेही मिळेल. वाटेल त्या विषयाची तुम्हाला PDF मिळेल. फक्त संपर्क साधायचा आहे. स्क्रीनवरती आपला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावरती संपर्क साधून तुम्हाला कोणत्या विषयाची PDF पाहिजे फक्त ते टाकायचं आहे. चला तर सुरुवात करूया. तलाठी भरती TCSने 2023मध्ये ज्या परीक्षा घेतल्या होत्या त्याचे प्रश्न आणि उत्तर आपण पाहत आहोत. प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाद्वारे स्वच्छ सुजल शक्ती सन्मान 2023 आयोजित केले गेले होते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, जलशक्ती मंत्रालयाने स्वच्छ सुजल शक्ती सन्मान 2023 आयोजित केले होते. पुढचा प्रश्न आहे, बद्री ही गायीची देशी जात भारतातील कोणत्या राज्यातील आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, उत्तराखंड या राज्यातील बद्री ही गायीची देशी जात भारतामध्ये आढळत असते. पुढचा प्रश्न आहे, याचं स्पष्टीकरण बघू नंबर 2च्या याचा आपण. भारतातील गायींच्या जाती: बद्री जात ही उत्तराखंडमध्ये आढळते, नीली रावी जात ही पंजाबमध्ये आढळते, मुर्रा जात हरियाणामध्ये आढळते. महाराष्ट्रामध्ये जाफराबादी, डांगी, देवणी आणि खिल्लारी या जाती आढळतात आणि गीर ही गाय गुजरातमध्ये आढळते. राजस्थानमध्ये साहिवाल आणि लक्षात ठेवा मराठवाड्यामध्ये स्पेशल महाराष्ट्रामधील जो मराठवाडा विभाग आहे त्यामध्ये लाल कंधारी ही जात आढळत असते. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी अभिनव भारत सोसायटीची स्थापना केली होती? तर याचं बरोबर उत्तर आहे विनायक दामोदर सावरकर यांनी अभिनव भारत सोसायटीची स्थापना केली होती. कारण अभिनव भारत सोसायटीची या संस्थेची स्थापना 1904 साली विनायक दामोदर सावरकर यांनी केली होती. सावरकरांना जोसेफ मॅझिनीचे आकर्षण वाटू लागले, म्हणून मॅझिनीच्या यंग इटली पक्षाच्या नावावरून राष्ट्रभक्त समूहास अभिनव भारत नाव देण्यात आले होते. पुढचा प्रश्न आहे, खालील वाक्यातील भाववाचक नाम ओळखा. गंगा नदीला पवित्र नदी मानले जाते. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, तर पवित्र मानले जाते. म्हणजे कसं, ज्या नामाने प्राणी किंवा वस्तू यांच्यामध्ये असलेले गुणधर्म किंवा भाव यांचा बोध होतो त्याला भाववाचक नाम किंवा धर्मवाचक नाम असे म्हणतात. कारण धैर्य, कीर्ती, चांगुलपणा, वात्सल्य, गुलामगिरी, आनंद इत्यादी म्हणून वरील वाक्यातील पवित्र हे नाव भाववाचक नाम आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या कोणत्या मंत्रालयाद्वारे नई रोशनी योजना राबवली जात आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाद्वारे भारतातील नवीन नई रोशनी योजना राबवली जात आहे. कारण नवी रोशनी योजना ही अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालय राबवत आहेत. ही योजना अल्पसंख्याक महिलांना ज्ञान, मूलभूत तंत्र आणि साधनांसह सक्षम करण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. सरकारी कल्याणकारी योजना आहे. स्वयंसेवी संस्था, नागरी संस्था आणि सरकारी संस्था यांच्या माध्यमातून राबवली जाते ही संस्था. पुढचा प्रश्न आहे, पुढील विशेषण कोणत्या नामाबरोबर वापरले जात नाही? निशब्द हा जो शब्द आहे कोणत्या नामाबरोबर वापरला जात नाही? तर याचं बरोबर जे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, शब्दकोश या नामाबरोबर वापरले जात नाहीत. कारण निशब्द म्हणजे एकही शब्द न सुचणे किंवा एकही शब्द नसणे. निशब्द हा विशेषण शब्दकोश या नामाबरोबर वापरले जात नाहीत.
पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या वर्षी बहादूर शहा जफरचा रंगूनच्या तुरुंगात मृत्यू झाला? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 1862 साली बहादूर शाह जफर यांचा रंगूनच्या तुरुंगात मृत्यू 1872 साली झाला. हा मृत्यू मुघल साम्राज्याच्या शेवटचा सम्राट व तिमुरी घराण्यातील अखेरचा राज्यकर्ता होता. तो मुघल सम्राट दुसरा अकबर शाह व त्याची हिंदू राजपूत बायको लालबाई यांचा पुत्र होता. बहादूर शाह जफर 28 सप्टेंबर 1867मध्ये दिल्लीचा सम्राट झाला होता. वयाच्या 82व्या वर्षी 1857चा लढा इंग्रजांविरुद्ध दिला होता. लक्षात असू द्या, हे प्रश्न आणि उत्तरं पाठीमागच्या 2023ला झालेल्या तलाठी भरतीमध्ये विचारलेले होते, ते तुम्हाला रिपीट करून घ्यायचे आहेत, कारण येणाऱ्या 2-3 महिन्याच्या आत डिसेंबरच्या अगोदर पेपर निघणार आहेत, कारण परीक्षा ही TCSच घेणार आहेत हे 100% नक्की आहेत. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या वर्षी सिंधू जलकरार केला होता? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 1960 साली सिंधू जलकरार केला होता. भारत आणि पाकिस्तान यांच्यात 1960मध्ये सिंधू नदीस करार झाला. त्या अंतर्गत रावी, बियास आणि सतलज या नद्यांचे पाणी भारताच्या वाट्याला आले, तर सिंधू, झेलम आणि चिनाब या पश्चिमवाहिनी नद्यांचे पाणी पाकिस्तानला देण्यात आले. सिंधू जल करारावर भारतीय पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी पाकिस्तानचे तत्कालीन अध्यक्ष आयुब खान यांनी स्वाक्षरी केली होती. पुढचा प्रश्न आहे, खालील शब्दाची त्यांच्या विरुद्धार्थी शब्दाची जोडी जुळवा. आता शब्द आहे निर्बुद्ध, म्हणजेच याचं बरोबर उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 1, सॉरी ऑप्शन क्रमांक 4, बुद्धिमान म्हणजेच निर्बुद्ध. पुढचा प्रश्न आहे, डॅश डॅशमध्ये वेद समाजाची स्थापना झाली होती. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 1864 साली वेद समाजाची स्थापना झाली होती. कारण श्रीधरलू नायडू यांच्या प्रेरणेने मद्रास या ठिकाणी वेद समाजाची स्थापना झाली. 1864 साली स्थापना झाली होती. वेद समाजाला ब्राह्मो समाजाची प्रेरणा मिळाली. त्याने जातीय भेद नष्ट करण्याचे आणि विधवा पुनर्विवाह व स्त्री शिक्षणाला चालना देण्याचे काम केले. त्यांनी सनातनी हिंदू धर्मातील अंधश्रद्धा आणि कर्मकांडाचा निषेध केला होता. पुढचा प्रश्न आहे, 2024 या वर्षाचा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार 2023 आहे या वर्षाचा सर्वोत्कृष्ट राज्य पुरस्कार कोणत्या राज्याला मिळाला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, महाराष्ट्र या राज्याला 2023 वर्षाचा सर्वोत्कृष्ट पुरस्कार मिळाला आहे.
कारण कृषी नेतृत्व पुरस्कार 2024 15व्या वर्षी नेतृत्व पुरस्कार समितीतर्फे महाराष्ट्राला 2024चा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार जाहीर झाला आहे. नागालँड फलोत्पादनातील सर्वोत्तम राज्य म्हणून घोषित करण्यात आले आहेत. 15वी कृषी नेतृत्व परिषद नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आली होती. 2008मध्ये या वार्षिक पुरस्कारांची स्थापना करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रयोग ओळखा. शेवट मी डॉक्टरांना विचारलं. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, भावे प्रयोग. कारण वरील वाक्य हे भावे प्रयोगातील आहे. जेव्हा वाक्यातील कर्त्याऐवजी एखादे सर्वनाम असलेले तेव्हा त्या जागी नाम ठेवून कर्त्याला प्रत्यय आले की नाही हे तपासावे लागते. वाक्यातील कर्ता आणि कर्म दोन्ही प्रत्यय असतात तेव्हा ते भावे प्रयोगाचे वाक्य असते. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदात मूलभूत कर्तव्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, अनुच्छेद 51 ए. भारतीय राज्यघटनेतील कलमे अनुच्छेद 51 ए मूलभूत कर्तव्य एकूण 11 आहेत. अनुच्छेद 50 कार्यकारी विभाग व न्यायालय व्यवस्था विभक्त करणे. अनुच्छेद कलम 51 आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षेला चालना देणे. अनुच्छेद 45 वयाची 6 वर्षे पूर्ण होईपर्यंत सर्व बालकांचे संगोपन आणि शिक्षण याची व्यवस्था करणे. पुढचा प्रश्न आहे, सामाजिक सुरक्षा संहिता 2020 नुसार कोणत्याही स्त्रीला मातृत्व लाभ मिळण्यासाठी कमाल कालावधी किती असेल? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 26 आठवडे असेल. कारण सामाजिक सुरक्षा संहिता 2020 नुसार स्त्रीला मातृत्व लाभ मिळवण्यासाठीचा कमाल कालावधी हा 26 आठवडे असतो. कारण सामाजिक सुरक्षा संहिता 2020 मातृत्व लाभ 26 आठवड्यांची रजा असेल. रजा मंजूर करत्यावेळी त्या महिलेला 2 किंवा 2पेक्षा अधिक मुले असता कामा नयेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य माहिती आयोगाची पहिले मुख्य माहिती आयुक्त खालीलपैकी कोण होते? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, सुरेश जोशी हे पहिले मुख्य आयुक्त सुरेश जोशी 2005 ते 10 दरम्यान होते. पुढचा प्रश्न आहे, हरिकेन जॉन या शक्तिशाली उष्णकटिबंधीय चक्रीवादळाने कोणत्या देशाला तडाखा दिला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, मेक्सिको या देशाला हरिकेन जॉन या शक्तिशाली उष्णकटिबंधीय चक्रीवादळाने तडाखा दिला होता. कारण हरिकेन जॉन हे एक शक्तिशाली उष्णकटिबंधीय चक्रीवादळ होते, ज्यामुळे सप्टेंबर 2024मध्ये दक्षिण मेक्सिकोमध्ये अनेक दिवस प्राणघातक पूर आला होता. झोंबी वादळ असे या चक्रीवादळाला नाव देण्यात आले होते. पुढचा प्रश्न आहे, योग्य विग्रह करा म्हणजे दऱ्याखोऱ्यात. आता याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, दरी आणि खोऱ्यात असा योग्य विग्रह होतो. कारण विग्रह म्हणजे सामासिक शब्दाचे कमीत कमी शब्दांमध्ये स्पष्टीकरण देणे होय. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी खालील वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. जीव ओतणे म्हणजे काय? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, सर्व शक्तीनिशी मनापासून काम करणे. स्पष्टीकरण, वाक्यप्रचार व त्यांचे अर्थ. जीव ओतणे म्हणजे सर्व शक्तीनिशी मनापासून काम करणे. जीव टेकीस येणे म्हणजे कष्ट सोसणे. जीव लावणे म्हणजे लळा लावणे, माया लावणे. जीव घेणे म्हणजे सतावणे किंवा छळणे. पुढचा प्रश्न आहे, परिषदेच्या राजकारणाकडे परतण्याच्या हेतूने युक्तिवाद करण्यासाठी म्हणून काँग्रेसच्या अंतर्गत स्वराज्य पक्षाची स्थापना कोणी केली? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 1 आणि 2 यांनी, म्हणजे CR Datta आणि मोतीलाल नेहरू यांनी परिषदेच्या राजकारणाकडे परतण्याच्या हेतूने युक्तिवाद करण्यासाठी म्हणून काँग्रेसच्या अंतर्गत स्वराज्य पक्षाची स्थापना केली होती. कारण स्वराज्य पक्षाची स्थापना 1 जानेवारी 2023 रोजी करण्यात आली होती. त्याच्या अध्यक्ष चित्तरंजन दास व सचिव मोतीलाल नेहरू होते. सदस्य होते चित्तरंजन दास, मोतीलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस, विठ्ठलभाई पटेल आणि जयकर मुंजे हे त्या समितीचे सदस्य होते, त्या पक्षाचे सदस्य होते. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे, खालील पुस्तकाच्या लेखिका कोण आहेत? जेव्हा माणूस जागा होतो या पुस्तकाचे लेखिका कोण आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, गोदावरी परुळेकर. आता खाली पाहूयात लेखिका व त्यांचे गोदावरी लेखिका व त्यांचे साहित्य. गोदावरी परुळेकर, जेव्हा माणूस जागा होतो. दुर्गा भागवत, ऋतुचक्र, रानसरा, पैसा, रूपरंग. इरावती कर्वे, युगांत, गंगाजल, भोवरा. आणि विभावरी शिरूरकर, हिंदोळ्यात, बळी, दोघांचे चक्र. मित्रांनो, हे होते 2023च्या TCSने घेतलेले प्रश्न, जनरल नॉलेजचे प्रश्न आणि उत्तरं. हे आपण 2025च्या तलाठी भरतीच्या सरावाचे प्रश्न आणि उत्तरं म्हणून पाहत आहोत. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा एकदा सांगते, कोणत्याही विषयाची किंवा कोणत्याही विषयाचे प्रश्नपत्रिकाचे PDF घ्यायचे असेल तर व्हॉट्सअपवरती स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे व्हॉट्सअप, त्यावरती संपर्क नक्की साधावा. इथेच थांबूया. धन्यवाद.